नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Mukta kadam आणि आपण ऐकत आहात एक छोटा podcast. आजचा विषय असा आहे की Arvind kejriwal work from jail करणार आहेत. येस, वर्क फ्रॉम होम नाही, वर्क फ्रॉम जेल. तर वर्क फ्रॉम जेल करता येतं का? ते करण्यासाठी काय काय सुविधा आवश्यक आहेत आणि तिहारमध्ये या तुरुंगामध्ये Arvind kejriwal यांना कोणत्या सुविधा सरकारने दिल्या आहेत, किती छोट्या रूममध्ये ते राहत आहेत आणि त्यांच्याकडे काय काय वस्तू आहेत, हे आज आपण थोडक्यात पाहूया. तर आपल्याला माहिती आहे की कथित मद्यधोरण घोटाळ्याप्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind kejriwal यांना एकवीस मार्चला अटक केलेली आहे. आता मी इथं कथित का म्हटलं, कारण की हा आरोप आहे, हे काही सिद्ध झालेलं नाही आहे आणि याचे कुठलेही पुरावेसुद्धा सापडलेले नाही आहे. एका व्यक्तीने तोंडाने केलेले हे आरोप आहेत आणि त्याच्यावरच ही सगळी सुनावणी चाललेली आहे. त्यामुळे हा कथित घोटाळा आपण म्हणूया. जेव्हा तो घोटाळा सिद्ध होईल तेव्हा आपण म्हणू शकतो की केजरीवाल हे दोषी आहेत, तोपर्यंत आपण नाही म्हणू शकत. तर आता त्यांना पंधरा एप्रिलपर्यंत न्यायालयामध्ये न्यायालयीन कोठडी तिहारमध्ये त्यांना राहावं लागणार आहे आणि ह्या चौदा दिवसांसाठी त्यांना तिहारच्या तुरुंग क्रमांक दोनमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. तुम्हाला माहीत नसेल तर ह्याच तुरुंगामध्ये त्यांचे मित्र म्हणजे त्यां आपचे जे सहकारी आहेत त्यांचे मनीष सिसोदिया, सत्येंद्र जैन आणि संजय सिंह हे प्रमुख आप नेतेसुद्धा याच तुरुंगामध्ये आहेत. आता केजरीवाल यांना तुरुंगामधून सरकार चालवायचं आहे, त्यामुळे ते असं म्हणत आहेत की ऑफिशियल सुविधा इथून वापरता याव्यात अशी त्यांनी परवानगी न्यायालयाला मागितलेली आहे. पण तुरुंगामधून खरंच सरकार चालवता येतं का आणि याच्या आधी कोणी असं तुरुंगामधून ऑफिसचं काम केलं होतं का? तर एक खूपच लेटेस्ट आणि हाय प्रोफाईल उदाहरण आहे, ते म्हणजे सहारा समूहाचे जे मालक आहेत सुब्रत रॉय होते, ज्यांना न्यायालयाकडून तिहार तुरुंगामधील कार्यालयीन सुविधेचा वापर करून न्यूयॉर्क आणि लंडनमधून त्यांच्या आलिशान हॉटेल्सची विक्री करण्याची परवानगी मिळाली होती. म्हणजे या महाशयांनी तुरुंगामधून आपल्या लंडन आणि अमेरिकेमधल्या हॉटेल्सची विक्री केली होती, जे की एक ऑफिशियल काम होतं, पण हे तुरुंगामधून त्यांनी केलं होतं, अशी परवानगी त्यांना मिळाली होती. पण अर्थातच Arvind kejriwal यांचं काम हे वेगळं आहे, कारण की ते एका राज्याचे, एका युनियन टेरिटरीचे मुख्यमंत्री आहेत. पण आपचे नेते मागणी करतायत की तिथूनच त्यांना सुविधा मिळाव्यात. तर खरं सांगायचं तर सरकार चालवणं शक्य आहे का तुरुंगातून? तुरुंगातून सरकार चालवणं व्यावहारिकदृष्ट्या खूप अवघड आहे. केजरीवाल तुरुंगामधून सरकार चालवू शकतात असं आपने सांगितलं, पण या विधानावर तिहार तुरुंगाचे माजी P R O Sunil Kumar Gupta असं म्हणतात की अत्यंत कठीण आहे आणि त्यासाठी अनेक नियम मोडावे लागतील. सुनील कुमार गुप्ता पुढे असं म्हणतात की केवळ कागदपत्रांवर स्वाक्षरी करण्याव्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी आवश्यक असतात.
बाहेर जा जाताच येत नाही तुरुंगामधून, त्यामुळे मग काम ते नेमकं कसं करणार आणि हे खूपच आव्हानात्मक आहे. मुख्यमंत्र्यांबरोबर एक अधीक्षक किंवा कर्मचारी असणंही आवश्यक आहे आणि त्यातही अनेक अडथळे जे आहेत ते येऊ शकतात. सध्या सोळा तुरुंग आहेत आणि त्यापैकी एकाही तुरुंगात मुख्यमंत्रीपदाचे काम चालू शकेल अशी सुविधा नाही, असंही यांनी सांगितलं. ते म्हणतात की सगळे नियम मोडावे लागतील. आता दुसरीकडे अशाही गप्पा चालू आहे की हे आपचं जे सरकार आहे ते केंद्र सरकार बरखास्त करू शकतं दिल्लीचं, कारण की मुख्यमंत्री नाही आहे आणि मुख्यमंत्री तुरुंगामध्ये आहे, राष्ट्रपतीची राजवट तिथे लागू शकते, अशाही चर्चा होत आहेत. तर हे होईल की नाही माहीत नाही, पण तुरुंगामध्ये आता बघूया Arvind kejriwal यांना काय सुविधा मिळाल्या आहेत का. तर Arvind kejriwal तिहारच्या तुरुंग क्रमांक दोनमध्ये आहे. चौदा बाय आठ फुटाच्या एका कोठडीमध्ये ते आहेत. हा कक्ष तुरुंगाच्या सामान्य क्षेत्रामध्ये येतो. त्याच्यामध्ये एक शौचालय आहे, टी व्ही आहे आणि झेड प्लस सुरक्षित राहणारे मुख्यमंत्री केजरीवाल यांच्या सुरक्षेसाठी चोवीस तास चार कर्मचारी त्यांच्या कक्षेबाहेर पहारा देतील. कक्षात सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, असे तुरुंगातील एका अधिकाऱ्याने सांगितले. आता सोमवारी आवश्यक औपचारिकता आणि वैद्यकीय तपासणी पूर्ण झाल्यानंतर मुख्यमंत्री सहा वाजताच्या सुमारास त्यांच्या कक्षामध्ये गेले असं म्हणतात. सोमवारी म्हणजे काल. आणि माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार पत्रकार नीरजा चौधरी यांनी लिहिलंय की पंतप्रधान कसे निर्णय घेतात, गीता आणि रामायण ही पुस्तके मागवली आहेत. तीन पुस्तकं त्यांच्याकडे आहेत. पहिलं पुस्तक आहे ते म्हणजे हाऊ, इंग्लिशमधलं काहीतरी आहे पण हे मराठीमध्ये त्याचं ट्रान्सलेशन आहे की पंतप्रधान निर्णय कसे घेतात. दुसरं भगवद्गीता आहे आणि रामायण, अशी तीन पुस्तकं केजरीवालांसोबत सध्या तुरुंगामध्ये आहेत. त्यासोबतच त्यांना एक नोटपॅड आणि पेन पण देण्यात आलेला आहे. जेव्हा एखाद्या गुन्हेगाराला ताब्यामध्ये घेतलं जातं तुरुंगात तेव्हा खरं म्हणजे त्यांची सगळी मालमत्ता, त्यांच्याजवळ काहीही ठेवत ठेवलं जात नाही. परंतु केजरीवाल यांना गळ्यातील लॉकेट ठेवण्याची परवानगी देण्यात आलेली आहे आणि ही परवानगी त्यांनी न्यायालयाकडे मागितली होती. मुख्यमंत्र्यांना तुरुंगात आणण्यात आलं तेव्हा तिहारच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्यासाठी एक बँक खातं उघडलं आणि या बँक खात्यामध्ये त्यांचे कुटुंबीय पैसे टाकू शकतात आणि या पैशामधून केजरीवाल त्यांना तुरुंगातील कॅन्टीनमधून फळं, कोशिंबीर, बिस्किटं, टूथपेस्ट, टूथब्रश याच्यासारख्या वस्तू खरेदी करू शकतात. तुरुंगातील एका व्यक्तीने दिलेल्या माहितीनुसार केजरीवाल यांच्या सुरक्षेसाठी एक कर्मचारी कायम त्यांच्याबरोबर असेल. आणि अजून एक माहिती अशी मिळते की त्यांना मधुमेहामुळे तुरुंगामधील डाळ, चपाती, भात, भाज्यांऐवजी घरी तयार केलेलं जेवण खाण्याची परवानगीसुद्धा दिली जाऊ शकते. नाश्त्यासाठी त्यांना चहा, बिस्किटं आणि ब्रेड मिळू शकेल. तर आज आपण इथेच थांबूया. या सगळ्या घडामोडीविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतं? केजरीवाल ही केस नेमकी कुठे जाईल, काय होईल, काय तुमचे विचार असतील ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. थांबूया. Thank you.